मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे सगळ्यांनाच खूप दुःख झालेलं आहे, कारण की चिकू तिथून सगळ्यांना सोडून गेलेली आहे. त्यामुळं सगळ्यांना खूप नाराज असते, सगळेजण खूपच रडत असतात. तर आबा पण खूप रडत असतात. तिथे आबाचे मित्र काही आबांना समजवायला येतात, आबांना समजावतात आणि ते म्हणतात की काळजी करू नका आबा तुम्ही, आपण काही ते सगळं शोधून काढू. तेवढ्यात ते पोलीस येतात आणि पोलीस म्हणतात की हे बघा आबा, आम्हाला तुमच्या हे पाहिजे आहे मदत, कारण की हा चिकूचा ॲक्सिडेंट कसा झाला ना हे बघायचं आहे. चिकूचा ॲक्सिडेंट कुणी घडून आणला आहे की खरंच झाला होता हे बघायचं आहे आणि ती गाडी पण शोधायची आहे. त्यामुळं चिकूचे काही तुमच्याकडे आहेत का, आम्हाला चिकूविषयी काही माहिती हवी होती. तर आता चिकू कुठं आली होती, तर ते म्हणतात डबा घेऊन आली ती. तर राणी म्हणते की हे बघा मला तुमच्यासोबत बोलायचं आहे साहेब काहीतरी. तर ते म्हणतात की हो बोला ना, काय म्हणणं आहे तुमचं. तर आता लगेच राणी म्हणते की हे बघा मला हा हातला असं घडलेलं नाही वाटत आहे, कारण की कुणीतरी घडून आणलेलं दिसतंय, कारण की हे सगळं संगच घडणं म्हणजे बरोबर नाही आहे, मला याच्यामध्ये काहीतरी घोळ दिसतोय साहेब. तर आता लगेच ते म्हणतात म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, तर ती म्हणते की नाही नाही हे असाच ॲक्सिडेंट झालेला नाही आहे चिकूचा, कुणीतरी घडून आणलेला आहे असं म्हणते. आणि आता इकडं जो विक्रांत आहे तो लगेच घाबरून जातो. तर आता राणी म्हणते की मी काही पुरावे सापडतात का बघल आणि तुम्हाला सांगेल, तुम्ही त्यापर्यंत काळजी करू नका. आणि आता जी राणी आहे ती वरती घरात चाललेली असते रूममध्ये, तर तेवढ्यात तिला तिथे जे जी टेरेसवर येते आणि टेरेसवर येऊन बघते तर तिला तिथे थोडी भाजी सांडलेली असते, जी सकाळी भाजी केलेली असते ना ती सांडलेली असते. तर ती राणी ती भाजी बघते आणि त्या भाजीचा वास घेते. ती म्हणते ही भाजी तर सकाळी केली होती ना काल, मग आज कसं काय ते सांडली होती, पण टेरेसवर ही भाजी कशी आली, टेरेसवर कोण घेऊन आलं होतं ही भाजी असं म्हणते. आणि ती म्हणते की नक्कीच काहीतरी दिसतंय मला, कारण की कुठंतरी काहीतरी पाणी मुरतंय असं ती म्हणते. आणि म्हणते की नक्कीच मला या सगळ्या गोष्टीचा शोध काढावा लागणार आहे आणि चिकूला मी न्याय मिळवून देणार आहे, असंच चिकूसोबत घडून येणार नाही असं म्हणते. तर आता इकडं जी उर्मिला आहे ती विक्रांतला म्हणत असते, विक्रांत आपल्याला काहीतरी करायला हवं, कोणता एकही पुरावा त्या चिकू त्या राणीच्या हाती लागता कामा नाही, कारण की ती राणी कशी आहे ना तुला माहिती आहे ना, त्यामुळं आता आपल्याला सावध राहायला हवं असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.